नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. कशा आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. चला तर मग आज आपण संकष्टी निमित्त गणपती बाप्पासाठी आपण आज गूळ खोबऱ्याचे मोदक बनवणार आहोत. फक्त 15 मिनिटात हे मोदक तयार होतात. तर बघा, कोणत्याही प्रकारचा खवा, मावा किंवा मिल्क पावडर काहीही न वापरता आपण गूळ खोबऱ्याचे मोदक हे 15 मिनिटात तयार करणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन हे ऑन करा आणि हे आपले व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त सगळ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला साच्याचा वापर करायचा आहे. 8 ते 10 दिवस हे मोदक सहज टिकतात. आणि झटपट हे मोदक होतात. तर व्हिडिओ हा तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, अशा प्रकारे आपला मोदक रेडी आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया रेसिपीला. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, ती गरम करायला. त्यामध्ये आपण आता दोन मोठे चमचे आपण तूप घालून घेणार आहोत. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक रवा घालणार आहोत. ह्या मोदकांसाठी तुम्हाला बारीक रवाच यूज करायचा आहे आणि जर जाड रवा घरी असेल तर तो मिक्सरमधून एकदा फिरवून घ्या. बघा, अशा प्रकारे आपला तुपामध्ये आता रवा चांगला बदामी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. रवा हा कच्चा ठेवायचा नाही, तो तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा बदामी रंग येईपर्यंत आणि घरामध्ये छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा जर कच्चा ठेवला ना तर त्याचा असा वेगळा खाताना असा वेगळा हे फील येतो, म्हणून रवा हा तुम्हाला व्यवस्थितच भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. बघा, रवा आपला छान असा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण सेम एक वाटी, आता एक वाटी रवा घेतला होता बारीक, तर एक वाटी आपण आता ओलं खोबरं घेणार आहोत. बारीक किसून घेतलेलं आहे.
ते खोबरं पण त्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. खोबरं पण रव्यासोबत चांगलं परतून जर घेतलं ना तर मग हे आरामात 8 ते 10 दिवस हे मोदक टिकतात. खोबरं पण आपलं छान परतून झालं. बघा कसा रवा आणि खोबरं असं मोकळं झालेलं आहे. खोबरं आणि रवा छान परतल्यामुळे ना मोदक हे अप्रतिम होतात. बघा अशा प्रकारे आपला रवा हा मोकळा झालेला आहे, खोबरं मोकळं झालेलं आहे छान. त्यानंतर सेम एक वाटी आपण त्यामध्ये दुधावरची साय घेतलेली आहे आणि दूध घेतलेलं आहे. असं आपण त्यामध्ये एक वाटी आता दूध घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपण आता एकत्र करून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. अर्धी वाटी मी केसरवालं दूध घेणार आहे. मी दुधामध्ये केसर घालून ठेवलं होतं, तर आपल्याला मोदकांना कलर येण्यासाठी आपण केसराचं दूध वापरणार आहोत त्यामध्ये. आता हे छान आता एकत्र करून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं सगळं मिश्रण. आता सेम एक वाटी आपण आता चिरलेला गूळ त्यामध्ये घालणार आहोत. गूळ आता आपण त्यामध्ये एकत्र करून घेऊया छान. बघा अशा प्रकारे आपण हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं.
बघा, हे रेडी झालेलं आहे आपलं. बघा, अशा प्रकारे त्याचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे मिश्रण आपलं रेडी आहे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण त्यामध्ये आता जायफळ घालणार आहोत. आणि वेलची पावडर घालूया पाव चमचा आणि एकत्र करून घेऊया. आता हे थोडं झाकण ठेवून द्यायचं. गॅस खालून बंदच आहे. बघा, आता मिश्रण आपण मोदकाच्या साच्यामध्ये आपण आता त्याला घालून असं मोदक तयार करून घेऊया. बघा कशी मूठ वळली जाते, म्हणजे आपलं सारण हे रेडी आहे मोदकासाठी. बघा, एक बोट आपण असं मोदकाच्या साच्याला आतून तूप लावून घ्यायचं. केशराची एक कांडी त्यामध्ये ठेवलेली आहे. ऑप्शनल आहे, नसेल तरी चालेल. बघा, अशा प्रकारे आपला मोदक हा पहिला मोदक रेडी आहे. ह्या प्रमाणात बरोबर 21 मोदक होतात.
किती सुंदर अप्रतिम आपला बाप्पासाठी मोदक रेडी झालेला आहे. दुसरा मोदक आपण करायला घेऊया आता. अशा प्रकारे आपण आता सगळे मोदक करून घेऊया. बघा, छान असा आपला मोदक रेडी आहे. अशा प्रकारे आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर अँड कमेंट्स करा. चला तर मंडळी, बाय, धन्यवाद.